नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. राज्यात अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण करण्यासाठी आयोग स्थापन होऊन आयोगाचे अहवाल सादर झाले, परंतु राज्यात अद्याप न्यायमूर्ती यांच्या अध्यक्षतेखाली अभ्यास आयोग स्थापन झालेला नाही. मातंग दलितांना वर्षानुवर्ष गाजर दाखवणाऱ्या सरकारला जाणीव करून देण्यासाठी मुंबईत आझाद मैदानावर बावीस फेब्रुवारीला गाजर आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन सकल अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण समितीच्या वतीने करण्यात आले आहे. बावीस फेब्रुवारीपासून आझाद मैदानावर गाजर आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनामध्ये सकल मातंग समाज आणि सकल अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण समितीच्या वतीने गणपत भिसे यांनी युग बदल न्यूज मराठीच्या माध्यमातून गाजर आंदोलनामध्ये उपस्थित राहण्याचे आवाहन केले.
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, लाल सलाम. मागच्या वर्षी याच दिवशी बावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी आपण सकल मातंग समाजाच्या बॅनरखाली हजारो लाखोच्या संख्येनं आझाद मैदानावर आलेलो होतो. त्याची छाप सरकारवर पडली आणि सरकारला या समाजाची ताकद लक्षात आलेली आहे. जशी ही ताकद लक्षात आली की या आंदोलनामध्ये जे सहभागी झालेले जे कावळे होते ते कावळे आता उडून गेलेले आहेत आणि आता लढणारे मावळे उद्या बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदानावर येणार आहेत. हे मावळे आझाद मैदानावर यासाठी येत आहेत की ज्या संजय भाऊ ताकतोडे यांनी आरक्षण वर्गीकरणासाठी बलिदान दिलेलं आहे त्या संजय भाऊच्या स्वप्नपूर्तीसाठी आम्ही येत आहोत. ज्या सोमनाथ भाऊनं उभा महाराष्ट्र पिंजून काढला त्या ढाण्या वाघाच्या स्वप्नपूर्तीसाठी उद्या आम्ही आझाद मैदानावर येत आहोत. आपण जर गेलो नाही तर सरकारनं जी पर्यटन समिती नेमलेली आहे ती पर्यटन समिती मातंग समाजाच्या आणि या लाभवंचित समाजाच्या भविष्याशी खेळ करून सत्यानाश करून टाकेल. कारण आता त्या समितीवर तीन लोक आहेत आणि पंचवीस लोकांनी सरकारकडं अर्ज दिलेले आहेत की आम्हालाही त्या समितीवर घेतलं पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीनं या समाजाच्या भविष्याशी खेळण्याचा खेळ या लोकांनी मांडलेला आहे. आणि म्हणून तुम्हाला मला घरात बसून चालणार नाही. तुम्हाला उद्या आझाद मैदानावर यायचं आहे आणि सरकारला सांगायचं आहे की ज्या मागणीसाठी संजय भाऊचं बलिदान गेलेलं आहे त्या बलिदानाच्या स्वप्नपूर्तीसाठी तुम्हाला समिती नव्हे तर जसं मराठा आरक्षणासाठी न्यायमूर्ती सुनील सुक्रे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आयोग नेमला, तसाच आयोग आमच्या आरक्षण वर्गीकरणासाठी आम्हाला हवा आहे. आणि म्हणून ही जी काही आमच्या भवितव्यासाठी खेळणारी जी पर्यटन समिती तुम्ही स्थापन केलेली आहे ती तात्काळ बरखास्त करावी आणि न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखाली अभ्यास आयोगाची स्थापना करावी, आर टीची घोषणा करावी. हे सांगण्यासाठी उद्या बावीस तारखेला आपल्याला आझाद मैदानावर यायचं आहे आणि आझाद मैदानावर किंवा सरकारकडं तोपर्यंत जायचं आहे जोपर्यंत शहीद संजय भाऊ ताकतोडे यांच्या बलिदानाची, संजय भाऊ ताकतोडे यांची स्वप्नपूर्ती होत नाही. अबकड आरक्षण वर्गीकरणासाठी आयोग आणि आर टीची जोपर्यंत घोषणा होत नाही तोपर्यंत आपल्याला सातत्याने आपल्याला सरकारकडे जायचं आहे. म्हणून मी आपणास सर्व कार्यकर्त्यांना कळकळीची विनंती करत आहे की आता ह्या कावळ्यांच्या भरोश्यावर राहून चालणार नाही, तर लढणारे मावळे आपल्याला सरकारकडे घेऊन जायचे आणि आपल्या एकीची आपली ताकद दाखवून द्यायची. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. वेळ कमी आहे. आपण जर हा व्हिडिओ प्रत्येकानं दहा ग्रुपवर जरी टाकला तरी महाराष्ट्राच्या खेड्याखेड्यामध्ये हा संदेश जाऊ शकतो. आणि आज रात्रभरामध्ये हजारोच्या संख्येने मातंग समाज आणि लाभवंची समाज आझाद मैदानावर येऊ शकतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.